मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. शिवसह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांचा उदंड प्रतिसाद. शिवपाळणा, शिवजन्मोत्सव, अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटे कापण्याचा प्रसंग, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर घेतलेली शपथ आणि शिवराज्याभिषेक अशा सोहळ्याने सातपूरकरांच्या डोळ्याचे पारणे फिटले असून सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवसह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सावरकर नगर येथील जामताराजा मैदानावर या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. दीडशे कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील विविध घटनांवर सादरीकरण केले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्षा सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व आई तुळजाभवानी मातेची आरती करण्यात आली. यानंतर दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणीच्या हस्ते सातपूर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवसह्याद्री या नाटकाला सुरुवात होताच सातपूर विभागातील वीस हजार नागरिकांच्या वतीने मोबाईलचे टॉर्च ऑन करून देवी मातेला मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाचे शानदार आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे कोर कमिटीचे नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव ढिकले, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवींद्र देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, धीरज शेळके, ज्ञानेश्वर निगळ, महेश आयर, तुषार ढेपले, बाळा आवळे, रोहित खेडकर, सुरेश खांडबाले, प्रल्हाद रायतेसर, ऋषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सौगीता जाधव, सुलोचना गांगुर्डे यांच्यासह परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन राजेश खताळे व देवा जाधव यांनी केले.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र आणि अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच सभासद, देणगीदार, पत्रकार बंधू, पोलीस बांधव, या ठिकाणी सर्वच बालगोपाल, महिला भगिनी आणि सर्वच आमच्या सातपूर विभागातील शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष रोहिणीताई जोशी, सचिव यशवंतराव पवार, सहसचिव किरणजी भडे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, प्रवीण नागरे, मुन्नाजी तुपे या सर्वांच्या वतीने मी सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त, हार्दिक अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी उप मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती व बारा बलुतेदार लोकांना साम्राज्याला सोबत घेऊन ते साम्राज्य उभं केलं, त्याच पद्धतीने सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या संख्येने सर्व समाजाला, सर्व पक्षातील सर्व शिवप्रेमींना सोबत घेऊन हा मोठा महाउत्सव साजरा करत असतं. गेल्या आठ वर्ष झाले हा शिवजन्मोत्सव अखंडपणे जोर जोर जोरात सुरू आहे आणि मी गेल्या दोन हजार अठरापासून साक्षीदार आहे. दोन हजार अठरापासून खजिनदार पदावर मी काम केलं आणि दोन हजार बावीस पंचवीस साली मला समितीने अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ती ती जबाबदारी देताना माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी असतील आणि सर्वात जास्त मोठं सहकार्य असेल ते आमच्या कोर कमिटीचं असेल, पंचवीस लोकांचं. या ठिकाणी सर्वच लोक उपस्थित असतात, एक एक महिना वेळ देतात, सर्व घरदार सोडून, प्रत्येकाचं काम सोडून आमच्या कोर कमिटीचे मेंबर पंचवीस लोक हे रात्रंदिवस अहोरात्र काम करत असतात. खरं तर या कमिटीसाठी जोरदार जोर जोरात टाळ्या वाजवलं पाहिजे का कमिटीने रात्रंदिवस सोबत आपण काम करतो. त्याच पद्धतीने आज शिवजन्मोत्सवाच्या वतीने गेला सप्ताह सातपूर शिवजन्मोत्सव वतीने आपण साजरा करतो. पोवाड्याचा कार्यक्रम झाला, परवा दिवशी आपला शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम झाला, काल पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि आज जे महा शिव सह्याद्री महानाट्य या महानाट्याला आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला. मी सर्वप्रथम सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अशीच जी आपण सभासद देणगी देत असाल, सभासद वर्गणी देत असाल, अशीच मोठ्या संख्येने या कमिटीवर द्या. कारण आज उत्तर महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सातपूर शिवजन्मोत्सव समिती एक अशी आहे की ज्या ठिकाणी हा बसून कार्यक्रम तीन तासाचा कार्यक्रम सर्व शिवप्रेमी सातपूरकरांना बघायला मिळतो. खरं सातपूर शिवजन्मोत्सव समिती सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे आणि आपल्या स्वतःला गर्व असला पाहिजे.
राहिले. मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. मी ॲडव्होकेट सौ दीक्षा दीपक लोंढे मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. खरं तर सर्व महापुरुषांना म्हणजेच राजमाता मासाहेब जिजाऊ, श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करते.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि आदर्श आपल्या घराघरापर्यंत आणि मनामध्ये रुजली तरच ही खरी शिवजयंती होईल असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी संपूर्ण आयुष्य हे आपल्या जनतेच्या कल्याणासाठी वाहिले. जर कुणा कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी ते उभे राहत असेल. त्याचप्रमाणे त्यांनी शिवाजी महाराज यांनी सर्व महिलांना आदराने सन्मानाने न्याय दिलेला आहे. सर्व धर्मीयांना त्यांनी न्याय दिलेला आहे. आदरणीय शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.